युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण बाबू महाराज मालदनकर यांचं चिंतन आपण आजच्या भागात पाहणार आहोत. क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू.
आपल्याला देह प्राप्त होतो. हा देह कोणत्या स्वरूपामध्ये आपण त्याचा उपयोग करायचा किंवा या देहाचं आपण कोणत्या स्वरूपाने मार्ग आपण निवडायचा किंवा या देहाचा आपला मिळालेला देह आहे त्या देहाचा आपण कसा पुरेपूर उपयोग घ्यायचा याचं स्पष्टीकरण या अभंगामध्ये महाराज सांगतात. हा देह कसा आहे, हा देह एक ना एक दिवस काय आहे, नाश पावणार आहे. आज आपला आज प्रत्येकाला आपल्याला माहिती आहे जन्म हा आज जन्म आहे, उद्या हा या जीवनात या जन्माचं काय आहे मरण. जन्म मरण चुकेन फेरा, या जन्म मरणाचा फेरा भाऊ चुकलाय का कुणाला? आज जन्म आहे तर उद्या मरण आहे, प्रत्येकाला माहिती आहे. तरी आपण काय करतो, तरी आपण काय करतो चांगल्या गोष्टीचा आपण कधी विचार करत नाही महाराज. जी चांगली गोष्ट कुठं आहे त्या गोष्टीच्या आपण पाठीमागे लागत नाही. ज्या आपण नको त्या मार्गाला आपण मार्ग त्या मार्गाचा आपण काय करतो उपयोग करतो. म्हणजे काय, आपल्याला जायचं असतं, समजा आपल्याला ढेबोळीला जायचं आहे तर आपण गेले जाणूरवाडीकडून फिरून जायची काय गरज आहे का? आपल्याला जवळचा रस्ता कुठला आहे, त्या मुलं पुलावरून पहिले गेले की ढेबोळी. आपण हा मार्ग न स्वीकारता आपण काय करतो, हाड वळणाला जातो. जायचं असतं आपल्याला तिथंच, पण काय करतो फिरून जातो. असं या ठिकाणी आपण न करता आपण काय केलं पाहिजे, आपल्याला रस्ता कुठला, संतांनी आपल्याला रस्ता कोणता दाखवून ठेवला आहे तर त्या मार्गाचा आपण अंगीकार केला पाहिजे. मग क्षणोक्षणी महाराज काय म्हणतात, क्षणोक्षण विचार करा. तुम्ही काय करा, जीवनामध्ये आला ना, जीवनामध्ये आपल्याला चांगलं काय वाईट काय या गोष्टीचा आपण काय करायचं आहे, आत्मचिंतन करायचं आहे. या आपलं आपल्याला सांगाय, आपलं आपण आत्मचिंतन करायचं आहे, दुसऱ्याला नाही सांगितलं या ठिकाणी. आपलं आपण काय करायचं, या देहाचा उद्धार करून घ्यायचा असले तर आपण काय करायचं आहे, आपला आपण विचार करायचा आहे, आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या ठिकाणी जायचं आहे आणि आपल्या देहाचा कसा उद्धार करायचा आहे. तर उद्धार करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, नाशिवंत देह, हा देह एक ना एक दिवस काय नाश पावणार आहे. नाशिवंत देह जाणारा सगळं आयुष्य खातो काळ आपल्या या शरीरा आपल्या या देहावरती काळ काय टपून बसलेला आहे. जसा पावसामध्ये जशी आपण झाड, पाऊस जास्त पडल्यानंतर जसं आपण एका झाडाखाली किंवा एका आसऱ्यासाठी उभा राहतो, अचानक जशी आपल्या नकळत अंगावरती वीज पडते, क्षणामध्ये आपला देह काय होतो ना, तसा तो काळ टपूनच बसलेला आहे अगोदर, कधी घेतोय आणि जातो. जशी घार घार सम घार इकडे तिकडे फिरत असते फिरत असते, तिचं लक्ष कसं असतं, आपल्या शिकारीवर असते. शिकार, पण ती ज्याची शिकार करणार आहे, ज्या गोष्टीची शिकार करणार त्या गोष्टीच्या आजूबाजूला काय आहे काय नाही ती त्याचा विचार करते का? आपल्याला फक्त तिथे ध्यान कशावर असतं, फक्त आपली शिकार, दुसरं तिच्या डोक्यात काय नसतं. तसं आपल्या देहाचा जर उद्धार करून घ्यायचा असेल तर आपण काय करायचं, आपलं एकच ध्यानात ठेवायचं, आपल्या या
आपुली आपण करा सोडवण, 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 आपुली आपण करा सोडवण.
भाऊनी सुंदर असं या ठिकाणी प्रमाण दिले बघा. आपुले आपण करा सोडवण, संसार बंधन सोडावे. संसाराचं जे बंधन आहे, संसाराचं बंधन कोणतं आहे? मुलं बाळ, हे काय आपलं मायाजाळ आहे महाराज. या मायाजाळापासून तुम्ही काय व्हा, लांब व्हा. आणि आपली आपण सोडवण म्हणजे त्यामध्ये तुम्ही गुंतून बसलाय ना, त्यापासून लांब व्हा. बाहेर एक जग आहे, हे जग कोणतं आहे? बाहेर एक जग आहे, ते तुम्ही काय करा, आत्मसात करा.